मित्रांनो, 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये लाडकी बहिण योजना गेम चेंजर ठरले असं म्हटलं जात आहे आणि लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सुरुवातीला 1500 रुपये दर महिना दिले जात होते, परंतु आता 1500 रुपयाचे 2100 रुपये करणार असं सरकारकडून सांगण्यात आलं होतं. म्हणजे महायुतीच्या नेत्यांकडून सांगण्यात आलं होतं की 1500चे आम्ही 2100 करू पुढच्या काही दिवसांमध्ये सत्तेवर आल्यानंतर. परंतु आता हे 1500चे 2100 नेमके कधी होणार या संदर्भातली एक महत्त्वाची अपडेट आहे, तर ती अपडेट आपण जाणून घेऊयात. तर जाऊयात पुढे मित्रांनो, ही अपडेट जाणून घेऊयात. एका वृत्तपत्राची बातमी होती, तर ती बातमी आपण या ठिकाणी समजून घेऊ. बघा इथं काय दिलेलं आहे, ही बातमी आहे, या बातमीमध्ये सगळं डिटेल्स आहे. लाडकी बहीणचे पैसे पुढील वर्षी वाढणार आहे, म्हणजे पुढच्या वर्षीपासून वाढणार आणि कसे वाढणार हे बघा. माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार हे भाजपाचे नेते आहेत, तर यांचं हे संकेत आहे. तर बघा मित्रांनो, इथं काय दिलं आहे, लाडकी बहीण योजनेतील मानधनात 1500 रुपयावरून 2100 रुपये इतकी वाढ पुढील वर्षी दिवाळीपासून केली जाईल, असे स्पष्ट संकेत माजी मंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांनी सोमवारी दिले आहे. मुनगंटीवार म्हणाले की आम्ही पुढील वर्षी भाऊबीजेपासून ती रक्कम वाढवू शकतो, म्हणजे पुढच्या वर्षी भाऊबीजेपासून ही रक्कम वाढण्याची शक्यता आहे असं म्हटलं जात आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात आणि जाहीरनाम्यात आम्ही मानधन वाढीचे आश्वासन दिले होते, ते आश्वासन आम्ही पूर्ण करू. हे आश्वासन पूर्ण केले नाही तर आमची प्रतिमा देशभरात खराब होईल. मी याबाबत मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे. आपण शब्दावर ठाम राहायला हवे. मी महायुतीच्या जाहीरनामा समितीचा अध्यक्ष होतो, त्यामुळे आम्ही दिलेली आश्वासनं पूर्ण करणार आहोत. आमच्या महायुती सरकारमध्ये लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याची क्षमता आहे. जानेवारी की जुलै की कोणत्या महिन्यापासून वाढ करायची याबाबत चर्चा करण्यात येईल. आम्ही गेल्या वर्षी भाऊबीजेच्या दिवशी ही योजना सुरू केली होती, त्यामुळे आम्ही पुढील वर्षीसुद्धा भाऊबीजेपासूनच ही रक्कम वाढवू शकतो. म्हणजे ही रक्कम जर वाढली तर पुढच्या वर्षी भाऊबीजेपासून वाढण्याची शक्यता दाट आहे. परंतु सध्या 1500 रुपये मिळतील, पण पुढचा हप्ता कधी जमा होईल या संदर्भातल्या अपडेट आल्या तर तुमच्यासाठी व्हिडिओ बनवून आपण त्या अपडेट समोर आणूयात. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.